मुंबई महापालिकेसाठी महायुतीचे नगरसेवक गटनोंदणी करणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर भाजप आणि शिवसेनेचे नगरसेवक बेलापुरातल्या कोकण भवनात गटनोंदणीसाठी रवाना झाले. मुंबई महापालिकेसाठी भाजपचा स्वतंत्र गट असणार आहे, तर शिवसेना राष्ट्रवादीकडून एकत्र गटनोंदणी केली जाणार आहे. भाजपच्या नवनिर्वाचित नगरसेवकांनी नोंदणीसाठी जाण्यापूर्वी महापालिका मुख्यालयात नवनिर्वाचित नगरसेवकांची बैठक पार पडून विविध मुद्द्यांवरती चर्चा केली.
मध्ये बसलं. खरं तर ठाकरे बंधूंनी असा दावा केला होता की आमचं सरकार येईल. संजय राऊत सातत्यानं बडबड करत होते, परंतु मुंबई महापालिकेमध्ये जनतेनं देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये आशीर्वाद दिलेत आणि महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आता आलंय.
अभिमान वाटतो की मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीचे आज 89 नगरसेवक आलेले आहेत आणि यांच्या माध्यमातून आपण मुंबईचा विकास करू शकतो हा विश्वास आहे, म्हणून आम्ही एकत्र जाऊन चाललेलो आहोत.
खरं आम्ही जनतेचे खूप आभार मानतो. मुंबईच्या विकासाच्या कामावरती सगळ्यांनी आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेमध्ये त्यांची सेवा करण्यासाठी पाठवलेलं आहे आणि निश्चितच त्यांनी आमच्यावरती जो विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाला आम्ही त्यांच्या संपादन करून आम्ही या ठिकाणी ही गटनोंदणी या पद्धतीचे सगळे प्रोसेस कंप्लीट झाल्यावर पुन्हा विभागामध्ये त्यांच्यासाठी नक्की काम करायला उभं राहणार.
आज अमित साटमजी मुंबई अध्यक्ष, तसेच आमचे नेते सर्वच मुंबईचे लोढासाहेब असतील, बाकीचे पराग आळवणे जे असतील, तसेच आमचे गटनेते नवनिर्वाचित गणेश कणकर साहेब यांच्या मार्गदर्शनाने आम्ही आता कोकण भवन इथे बेलापूरसाठी आम्ही निघतोय.